नोव्हेंबर 2023 मध्ये जी गारपीट झाली, त्या गारपिटीच्या बदल्यात राज्य शासनानं जे अनुदान वाटप केलं, त्या अनुदानात ग्रामसेवक यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याची माहिती मांडवड ग्रामस्थांनी दिली. याची प्रशासकीय स्तरावर दखल घेत नसल्याने मांडवड ग्रामस्थांनी आज ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण सुरू केलंय. मुळात ज्याच्या नावावर शेती आहे त्यांना 10,800 रुपयाऐवजी 5,400 रुपये अनुदान टाकण्यात आलंय आणि ह्याच शेतकऱ्यांच्या नावावर ग्रामसेवकांनी त्याची पत्नी, साला, भाऊ यासह मित्रपरिवाराच्या नावाने 55 ते 70 हजार रुपये अनुदान लाटलंय. या सर्व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे.
नाव नरहरी सुखदेव चेटे, मी शेतकरी. जे पंचनामे झाले याचे आपले गारपिटाचे 23मध्ये, तर त्याच्यामध्ये खूप मोठा अपार झालेला आहे. अपार असा झालेला आहे का कृषी अधिकाऱ्यांचा माणूस कोणी पंचनाम्याला नाही, तलाठी नाही व न्याय एकटा ग्रामसेवकच. त्या ग्रामसेवकने खूप मोठा गैरव्यवहार केलेला आहे. यांना पंचनामाच्या टायमाला या अधिकारी संघ फाईल होते, त्याच्यामुळे गट नंबर कळतो. त्याच्यानंतर जिओ टॅगिंग पाहिजे, यांनी जिओ टॅगिंग केली नाही. त्याच्यानंतर या गरम शोकनी त्याच्या बायकोच्या, पोरांच्या आणि तिथल्या कर्मचारी पंचायतीचे असे 60-60, 70-70 हजार रुपये टाकून काही लाखांनी पैसे काढलेले. त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे 11,000 होते, त्याच्यात 5,000 टेकवले आणि इकडे पैसे इकडे वळवले. असा मोठा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे.
सुबोध साहेबराव थेटे, मांडवडगावचा रहिवासी, शेतकरी. आमच्या गावात नोव्हेंबर 2023मध्ये जी गारपीट झाली, त्या गारपीटचे नुकसानीचे पंचनामे करतेवेळी त्यात बऱ्याच मोठ्या प्रमाणात अपहार हा आमच्या ग्रामसेवकाने, ग्रामविकास अधिकाऱ्याने केलेला आहे. सदर अपहाराची आम्ही चौकशीसाठी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे चौकशीची मागणी केली असता आणि त्यांना काही पुरावेही सादर केले असता, उलट गटविकास अधिकाऱ्याने शेतकऱ्यांवरच, म्हणजे आम्हालाच आंदोलन दडपण्यासाठी, त्याची चूक लक्षात आणून दिल्यानंतर आमच्या आंदोलन दडपण्यासाठी आमच्यावरच आचारसंहितेचे कारण दाखवून कारवाईची धमकी आम्हाला दिली आणि आमचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला. सदर आंदोलनात सदर चौकशी केली असता आम्ही जे उपोषणाला बसलो, जे मुद्दे त्यांना दिलेत की कुठल्याही गावच्या शेतकऱ्याचं नाव, शेतकरी गावचा, त्याचा गट नंबर गावचा, परंतु पैसे हे ग्रामविकास अधिकाऱ्याच्या घरातील सदस्यांच्या खात्यावर गेल्याचे VKIDमधनं ऑनलाईनमधनं आम्हाला ते आढळलं. आढळल्यानंतर ह्या गोष्टी, हे पुरावे आम्ही गटविकास अधिकाऱ्याला सादर केले, परंतु त्यांनी आमचं आंदोलन हे आमच्यावर असं कारवाईचं कारण दाखवून आमचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तरी सदर पुरावे आजही आम्ही मीडियाद्वारे आणि सदर गोष्टीची माहिती आम्ही स्थानिक आमदार, तहसील प्रशासन, पंचायत समिती गटविकास अधिकारी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांचे सहाय्यक मंत्री या सर्वांना आम्ही मेलद्वारे पण त्याचा पाठपुरावा घेत आहोत. परंतु आमच्यापर्यंत अजूनही आमच्या आंदोलनाची दखल कुणीही घेतलेली नाही आहे. शेतकऱ्यांवर एवढी वाईट वेळ आल्यानंतरही कुणी दखल घेत नाही, ही शेतकऱ्यांची असलेली थट्टा मी समजतो. आणि सदर पुरावे आम्ही दाखल केल्यानंतर प्रशासनाला जर सदर पुरावे भेटत नसतील तर आम्ही प्रशासनाला ते पुरावे देण्यास तयार आहोत, परंतु ते पुरावे दिल्यानंतर प्रशासन संबंधित सर्वच प्रशासकीय अधिकाऱ्यांवर या प्रकरणात इतक्या मोठ्या लाखो कोटी रुपयांचा हा घोटाळा ग्रामविकास अधिकाऱ्याने आम्हाला तरी असं वाटतं की कधीतरी असंही होऊ शकतं की गट विकास अधिकारी आणि तहसीलदारही या करोड रुपयाच्या घोटाळ्यात सामील असू शकतात. त्याच्यामुळे हे आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहात. तुमच्यामार्फत आम्ही शासनाला हीच विनंती करतो की सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित सर्वच अधिकाऱ्यांवर कायदेशीर गुन्हे दाखल, फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना बडतर्फ करण्यात यावं व आमचा हक्काचा जो पैसा ह्या अधिकाऱ्यांनी लाटलेला आहे त्याचा फायदा हा सर्वसामान्य शेतकऱ्यांना मिळावा, ही आम्ही तुमच्यामार्फत शासनाला विनंती करतो. धन्यवाद.
शिवसेनेचे ग्रामीण जिल्हा प्रमुख गणेश धात्रक यांनी आंदोलनास्थळी भेट देऊन या घटनेची माहिती घेऊन पालकमंत्री दादा भुसे, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत फोनवर चर्चा करून या घटनेची माहिती दिली. भुसे यांनी याबाबत सविस्तर माहिती घेऊन कारवाई करण्याचे आश्वासन दिले. जनजागर मराठीसाठी अमिन शेख, मनमाड.